Nashik शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
आपल्याला स्वतःचं घर असेल आणि ते सुंदर स्वच्छ दिसावं याकरता विविध प्रकारच्या माध्यमातून आणि सुशोभित करण्याकरता विविध प्रकारच्या वस्तू साहित्य, त्याचबरोबर त्याला लागणारी तसंच त्यापासून तयार करणाऱ्या वस्तू साहित्य आपल्याला गीता डेकोर इथं सहज उपलब्ध होईल. सदर दुकानाचा उद्घाटन सोहळा अतिशय नाविन्यपूर्ण साहित्य घेऊन आलेले एक अत्याधुनिक साधनांचा वापर आपल्या घराला असू शकतो, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी संचालक सतीश पटेल, भावेश पटेल, हिरेन पटेल, त्याचबरोबर पटेल परिवार यांनी या ठिकाणी माहिती दिली.
गीता डेकोर हा जो प्लायवूडचा जो आमचा व्यवसाय आहे, हा आम्ही आडगाव शिवारात चालू करत आहोत. इथले जे आपले लोक आहेत आडगाव शिवारातले, त्यांना सध्या एवढं मोठं दुकान आणि होलसेलमध्ये इथं कुठंच माल भेटत नाही. त्यांच्या सुविधासाठी आम्ही हे दुकान इथं चालू केलेलं आहे. का त्यांना इथं जवळच हा सगळा माल अवेलेबल होईल. फर्निचरसाठी जे पण काही लागेल ते सगळं इथं भेटून जाईल. तर आपल्या सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. तुम्हाला व्याजबी दरात आमच्या इथं मटेरियल भेटेल.
तुमचं नाव सांगा.
दुकानाचं नाव गीता डेकोर आहे. आमचं हे होलसेलचं एक दुकान आहे. होलसेल आणि रिटेलमध्ये आम्ही बिल्डिंग मटेरियलचं सगळं सामान ठेवतो. इथं फर्निचरसाठी लागणारं जे बी सामान आहे ते आमच्याकडे भेटतं. जसे गोदरेज म्हणा, युरोपा म्हणा, लॉकमध्ये क्युबा म्हणा, हार्डवेअरचे सगळेच ब्रँडेड कंपन्यांचा माल आहे आमच्याकडं. तसंच प्लाऊडमध्ये सुद्धा तसंच आहे. ग्रीन प्लाय, किट प्लाय, सेंचुरी, तुम्हाला ज्या पण कंपन्यांचा माल पाहिजे ब्रँडेडमध्ये तो आम्ही ठेवतो. लॅमिनेटसुद्धा तसंच आहे. तुम्हाला SF पाहिजे, टेक्चर पाहिजे, ग्लॉसी पाहिजे, विविध प्रकारचे लॅमिनेट्स आहे आमच्याकडं. तसेच आमच्याकडं चारकोल शीट आहे, लुवर्स आहे आमच्याकडं. म्हणजे आपल्या घरासाठी जे काही वस्तू लागतात ते सगळेच आम्ही ठेवतो इथं. फर्निचरच्या ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या सगळ्या आपल्याकडं आमच्या इथं होलसेल भावात आणि व्याजबी दरात भेटतात.
त्यानुसार नाशिक येथील जत्रा चौक जवळ असलेलं, त्याचबरोबर या परिसरातील सर्व सुखसोयींनी उपलब्ध असलेले विविध प्रकारचे साहित्य आपल्याला गीता डेकोर इथं उपलब्ध होईल, अशी माहिती या ठिकाणी संचालकांनी दिली. सदर दुकानाचा उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक 18 मे सायंकाळी 7 वाजता करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. Geeta decor plywood centre live laminate veneer हार्डवेअरचा सर्व प्रकार मटेरियल योग्य दरात मिळण्याचं ठिकाण असून आपण आवर्जून भेट द्यावी असं आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलं.
गीता कॉर्पोरेशन, गीता इनोव्हेशन आणि जी ग्रुप यांच्या वतीनं आपणास आग्रहाचं निमंत्रण असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. Shop number 1, 2, 3, 4, Geeta decor, Geeta Gokulam apartment, जत्रा हॉटेलजवळ, जत्रा नांदूर नाका, link road, Adgaon, Nashik. Phone number 8484992034. आमच्या अद्ययावत दालनास अवश्य भेट द्यावी तसंच आपल्या योग्य प्रकारच्या वस्तू खरेदी कराव्या असं आवाहन करण्यात आलंय. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.